नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजची जी स्टोरी आहे ती पण एक युनिक स्टोरी घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी. जसं आपण म्हणतो की कुठल्याही सक्सेस पुरुषाच्या मागे एका महिलेचा हात असतो, मात्र जर महिला स्वतःच काम करायला तयार असेल तर काय काय नाही होऊ शकत, त्याचं एक जिवंत उदाहरण आज आपल्यासमोर आहे. जळगावची महिला दीपाली कासार यांचा नुकताच 8 मार्चला महिला दिनी निमित्त दिल्लीला सत्कार होतो आणि ही देखील आपल्या जळगावकरांसाठी एक मोठी भूषणावाह वार्ताच आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तर नेमका हा जो सोहळा होता आणि हा जो पुरस्कार मिळाला तो कशा संदर्भात मिळाला, आपण दीपाली ताईसोबतच बोलूया. नमस्कार, नाव काय आपलं?
माझं नाव दीपाली कासार.
आम्ही आता जस्ट ऐकलं की आपल्याला दिल्लीला बोलवून आपला सत्कार करण्यात आला, तर नेमकं काय कारण होतं?
माझं सेवाकार्य असं आहे, गेल्या 8 वर्षापासून मी रस्त्यावरील लोकांची सेवा करते आहे. त्यामध्ये अंध, अपंग, वृद्ध लोक, तसेच जे पण ज्यांना गरज आहे तर ते माझ्याकडे जर आले तर त्यांची जी गरज आहे किंवा त्यांना जे औषध उपचार वगैरे आहे, ब्लड म्हणा किंवा कुणाची डिलेवरी असली, त्यांना जर पूर्ण माहिती नसती तर सिव्हिलमध्ये जाऊन त्यांना म्हणजे जे त्यांची लाईन आहे ती लावून द्यायची आणि जे त्यांचं काम आहे ते पूर्ण काम करून देण्याचं कार्य माझं आहे. तर यामध्ये बरेच जे गरीब वर्ग असतात ते आणि तसेच बाकी वृद्ध लोकांची सेवा करताना ज्यांना आश्रमात राहण्याची इच्छा आहे तर त्यांना आश्रमामध्ये त्यांची सोय करून द्यायची. ज्यांना वडिलांनी म्हणजे जे आईवडील बाहेर राहत आहे, मुलांनी काढून दिलेलं आहे, तर त्यांना आपल्या पोलिसांच्या मदतीने घरी जाऊन काउन्सिलिंग करून त्यांना पुन्हा त्यांना त्यांच्या घरी ठेवण्याचे कार्य त्यांच्या मुलांना समजावून हे कार्य माझे आहे की जेणेकरून ते त्यांच्याच घरामध्ये नातवंडासह व्यवस्थित राहू शकतील. त्यांची मानसिकता वगैरे समजून घेणे आणि त्यांना मार्गदर्शन करणे.
ताई, अतिशय सुंदर काम करतात तुम्ही. मात्र माझं एक विचार नाही तुम्हाला की तुम्हाला ही कन्सेप्ट म्हणजे ही कल्पना कशी सुचली?
म्हणजे माझं मुख्य काम तर असं आहे की वृद्ध लोकांना जेवण मोफत देणे. हां, तर अन्नदान हे श्रेष्ठ दान मी मानते आणि ही कन्सेप्ट म्हणजे सुचणे म्हणजे आपल्यामध्ये जर माणुसकी असली तर आपल्याला कुणी सुचवणं किंवा कुणी सांगून हे कार्य आपण करणं तसं मला वाटत नाही. पण जे आपल्या मनाला वाटतं ते आपण करतो. मला हे चांगलं वाटतं, मला आवडतं, त्यामुळे मी हे कार्य करते.
पण दीपालीताई, प्रश्न असाही एक आहे की जोपर्यंत मुलगा असतो आणि आईवडिलांकडेच तो राहत असतो, ही गोष्ट तेवढी सत्य आहे.
जोपर्यंत त्याचं लग्न होत नाही तोपर्यंत त्याच्या आईवडिलांना देखील बाहेर काढलं जात नाही. तर यात देखील महिलांचाच हात असेल असंही बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं, त्याच्यावर काय म्हणणार?
यामध्ये महिलांचा जर हात असेल तर मग घरच्या ज्या व्यक्ती असतात, जी आई किंवा वडील असतात, त्यांनी आपल्या मुलीला समजवावं. कारण प्रत्येक मुलगी ही सून होणार आहे आणि त्या मुलीने समजावं की आपल्यालाही आई-वडील आहेत. जर आपण असं वागले आणि आपली वहिनी जर आपल्या आई-वडिलांशी असे वागले तर कसं चालणार? असं तिने जर आपल्या आई-वडिलांचा विचार केला तर ती सासू-सासऱ्यांसोबत असं कधीच वागू शकत नाही.
म्हणजे मुळात आई वडीलच स्वतःच्या मुलीला वेगळं डिरेक्शन देतात आणि सुनेला वेगळं डिरेक्शन देतात असं म्हणायला काय हरकत नाहीये.
कसं आहे, प्रत्येक माणूस सारखा नसतो. जर कुणाच्या चुका असतील तर तिथे आवाज पण म्हणजे बोलायलाच हवं, आवाज निघालाच पाहिजे. पण जर कुणी जर खरंच साधी सरळ लोकं असतील तर त्यावर म्हणजे महिलांच्या बाजूने सगळे निर्णय घेतले जातात. भरपूर पक्ष महिलांच्या बाजूने असतात आणि शासनसुद्धा जवळपास महिलांच्या बाजूने आहे. तर कसं आहे, आपली मुलगी कुठे चुकते किंवा खरंच तिच्यासोबत अघटित काही घडते आहे का, तिला त्रास आहे का, हे बघूनच तिचं जे काउन्सिलिंग आहे ते आई-वडिलांनी म्हणा, मित्रमैत्रिणींनी म्हणा किंवा समाजातील इतर लोकांनी केलं हवं, करायला हवं असं.
पण ताई, असं एक बघण्यात येतं की जसं वृद्धाश्रम असेल किंवा बेघर असेल तर या ठिकाणी गरीब लोकांचे आईवडील काय दिसत नाही, जे पैसेवाले असतील त्यांचेच आईवडील दिसतात. तर याच्यावर तुम्ही काय काय विचार करणार, काय सांगणार?
याची कारणं म्हणजे काही-काही म्हणजे सगळेच असं करतात तसं नाहीये. पण कुणाचे जर समजा घरी बायको ठेवत नसेल, काही-काही म्हणजे व्यक्ती अशा असतात की जर समजा आई-वडील असेल तर मी घरात राहणार नाही किंवा त्यांना वेगळं राहू द्या असं. आणि लहानपणापासून जे लहान आपल्या मुलाला लहानचं मोठं करतात तर ते ना या म्हणजे त्यांच्या विचाराने जेव्हा मुलगाही आपल्या विरुद्ध होतो तेव्हा ते खचून जातात. तर त्यांनी काय करावं म्हणून ते आपला मुलगा आणि आपली सून हे आनंदाने जगावे म्हणून ते स्वतः घराच्या बाहेर पडतात. आणि वृद्धाश्रमामध्ये असे आढळते की जास्तीत जास्त श्रीमंताची लोकं आहेत. तर ते यासाठीही की बहुतेक जे उच्च शिक्षित लोकं जे असतात ते बाहेरच्या देशामध्ये असतात. तर आई-वडिलांची काळजी कोण घेईल म्हणून ते जास्तीत जास्त पैसे देऊन आपल्या आई-वडिलांना वृद्धाश्रमामध्ये ठेवतात, असेही मला आढळून आलेले आहे.
एक असाही एक रिसर्च आहे की ज्या आई-वडिलांनी स्वतःच्या मुलाला हॉस्टेलमध्ये ठेवलेलं असतं, तर हॉस्टेलमध्ये ठेवण्यामागचा आई-वडिलांचा उद्देश कदाचित असा असेल की आपला मुलगा व्यवस्थित शिकावा, मोठा व्हावा, चांगली नोकरी लागावी. मात्र ते लहानपणी त्या मुलांना खरंच या गोष्टी नको हव्या असतात, त्यांना आई-वडीलच पाहिजे असतात. तर ते पण याला कारण अटॅच होऊ शकतं का, काय वाटतं?
ते आता मुलांवर जसे आपण संस्कार करतो, त्यांची जशी मानसिकता असते, की आपल्याला हॉस्टेलमध्ये का ठेवलेलं आहे. एकतर समजा बिघडलेली मुलं असेल, थोडंसं वाईट वळण लागत असेल, त्या वळणांपासून दूर ठेवण्यासाठी मुलं हॉस्टेलला ठेवले जातात. पण जर समजा आता समोरच्या व्यक्तीने त्यांना समजवलं, की "अरे, तुझे आई-वडील तुझ्यावर प्रेम नाही करत, तुला हॉस्टेलला ठेवून दिलं, काय तुला दूर ठेवून दिलं, ते इकडे मजा करतायत." तर याचा परिणाम मुलांच्या मनावर होऊ शकतो. पण जर समजा ते मोठे झाले आणि तरी त्यांची मानसिकता ही अशीच असली आणि नाही बदलली, ते जर आई-वडिलांना आपल्यापासून दूर समजत असले किंवा मित्र-मैत्रिणींना जवळचं समजत असले, तर ही त्यांची मानसिकता आहे.
म्हणजे दीपाली, ते असं म्हणायला काय हरकत नाही. जर तुम्ही आंब्याचं झाड लावलं तर त्याला नारळ येणार नाही. म्हणजे तुम्ही जे संस्कार दिलेले आहेत तुमच्या मुलाला, तीच पिढी तसंच वागणार. काय म्हणणार?
जर ज्या घरामध्ये स्त्रीचा सन्मान होत असेल किंवा तिला घरामध्ये महत्त्वाची व्यक्ती म्हणून दर्जा देत असणार, तर साहजिक आहे आपल्या आईला जे आपल्या वडिलांनी आईसोबत केलेला व्यवहार बघून तो मुलगा आपल्या पत्नीसोबत तसंच वागणार असं.
ताई, अतिशय छान माहिती दिलीस तुम्ही आणि खरोखर तुम्ही त्या काम करत आहात. एक शेवटचा प्रश्न विचारेल की तुम्ही जसं फूड सप्लाय करतायत, नेमका प्रकार काय? म्हणजे त्यांच्यासाठी वेगळं बनवतायत का घरी जे बनतं तेच देतायत? काय नेमकं काय?
त्यांच्यासाठी म्हणजे घरी जे बनतं, जे मी त्यांच्यासाठी बनवते त्यातूनच मी घरी काढून ठेवते आणि मग वाटायला जाते. तिकडून आल्यानंतर आम्ही तेच खातो घरी आल्यानंतर. तर हे असं आहे, माझ्या 8 दिवसाचे जे आहे ते माझं प्लॅनिंग ठरलेलं असतं, की आज कुठली भाजी वगैरे आहे. तर आणि मध्येच जर कुणी म्हटलं, की आज मला ठेचा खायची इच्छा आहे किंवा मला पिठलं खायची इच्छा आहे, तर त्यांच्यानुसार मी तसे करत असते.
साधारण रोज किती लोकांना तुम्ही देतात?
रोज जवळपास म्हणजे मी 70 ते 80 लोकांचं घरी करते, पण वाढूही शकतात आणि कमीही होऊ शकतात. आता जर समजा लहान मुलं जर आली, तर मला लगेच तिथून विकत घेऊन त्यांना दूध वगैरे देणं, हे पण माझं कार्य आहे असं.
पण बऱ्यापैकी खर्च होत असेल, तो नेमका कसा येतो?
हो, हा खर्च जो आहे ना, मला आई मदत करते आणि माझी ताई पण मदत करते. परत मला आपले तहसीलदार आहे, त्यांनी 35 किलो धान्य मला मिळावं, हे माझी सेवा बघून हे त्यांनी मला करून दिलेलं आहे. आणि तसेच हे सगळं संपूर्ण मी घरीच करते, मीच बनवते आणि जेवण वाटप करते.
जे आनंद आहे फक्त त्यात, कमर्शियल विचार नाहीये.
आनंद म्हणजे खूप, जो देतो ना त्यालाच हा आनंद कळू शकतो. आणि दिल्यानंतर जे त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आहे, जी रोजची आतुरता असते त्यांची, की मी येणार जेवण घेऊन, आणि जो विश्वास असतो की गरम-गरम खायला मिळणार आहे, तर ते काहीही न घेता माझ्यासाठी थांबून असतात.
आपण आताच दीपाली ताईसोबत बोलत होतो आणि एक अशी गृहिणी, अशी सून जिला तिच्या घरात असलेले सासू सासरे देखील जड होतात. मात्र आज आमची दीपाली ताई आज 70 ते 80 लोकांना दोन वेळेचं जेवण सकाळ संध्याकाळ पुरवते आणि त्याच कार्याला बघून त्यांचा दिल्लीमध्ये सत्कार करण्यात येतो. हे जसं त्यांचा सत्कार झाला तसं तर मी तर म्हणेल की हा सत्कार त्यांचा तर झालाच, मात्र तो आमच्या जळगावचा देखील तेवढाच मोठा मान आहे. धन्यवाद.